शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन काढायचं आहे, तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं आहे, तुम्हाला कमी खत औषधाचा वापर करून उत्पादन काढायचं आहे, तर आजचा व्हिडिओ शक्यतो तुम्ही शेवटपर्यंत बघा. 12ही महिने शेतकऱ्याला मालामाल करणारे जे पिके आहे, ज्या पिकाचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर प्रति किलोसाठी 20 रुपये किलोपासून ते 150 रुपये किलोपर्यंत. आणि हे पीक आहे तरी कोणतं, तर ते पीक आहे म्हणजे गवार पीक. हो शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गवार पिकाच्या टॉप 5 रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हेरायटीचे बियाणे कोणती आहेत त्याची माहिती पाहतोय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव स्वागत करतो आपल्या kisan info शेतीविषयक आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी बांधवांना सध्याच्या टाईमाला गवार पिकाची लागवड करायची आहे, पण या गवार पिकाची लागवड करतेवेळी जाऊन आपल्याला भरपूर उत्पादनही मिळायला पाहिजे आणि जास्तीत जास्त बाजारभावही मिळाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला बियाण्याची निवड करायची आहे, कारण जर तुमच्याकडनं गवारीच्या बियाण्याची निवड चुकली तर निश्चितच तुम्हाला पुढे जाऊन उत्पादनात घट दिसून येणार आहे. या गवाराची तोडणी अतिशय किचकट असल्यामुळे आपल्याला मजुराकडून त्याची तोडणी करावी लागते किंवा घरच्या घरी याची आपण तोडणी करू शकतो. पण गवाराची तोडणी चालू झाल्यानंतर एक बाई दिवसाला 15 ते 20 किलो गवार दिवसाला तोडते. शक्यतो गवारीच्या बियाण्याच्या विषयी निवड करते वेळी जे जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळवून देईल आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर बाजार निश्चितच आपल्याला इतरांपेक्षा 10 रुपयांना जास्त भाव देईल अशा पद्धतीच्या बियाण्याची निवड करायची आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण ज्या व्हिडिओमध्ये गवारीच्या टॉप 5 महत्त्वाच्या व्हेरायट्या बियाणे पाहत आहोत, तर याचा कालावधी हा फक्त 35 ते 45 दिवसांपासून चालू होतो आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न द्यायला सुरुवात करतात. यापैकी कोणत्याही एका बियाण्याची निवड करणे गरजेचे आहे. पण गवारीची लागवड करायची कशी, लक्षात घ्या. उन्हाळ्यामध्ये आपल्याला गवारीची लागवड करायची असल्यास आपल्याकडे शक्यतो बेडची, ड्रीपचा व मल्चिंगचा वापर करायचा आहे, कारण पाण्याची उपलब्धता अतिशय कमी प्रमाणात आहे. ज्या शेतकऱ्यांपाशी भरपूर पाण्याची व्यवस्था आहे त्या शेतकऱ्यांनी सरीचा वापर करायला हवा. या सरीवर आपण पटपाण्याच्या सहाय्याने गवाराची लागवड करू शकता, तर काही शेतकरी गवाराची पेरणी देखील करतात. सर्वात पहिल्यांदा जी सर्व महाराष्ट्रामध्ये व बाहेर राज्यामध्ये विकलं जाणारं सर्वात महत्त्वाची गवाराची बियाणं व्हेरायटी म्हणजे नीलम 61. लक्षात घ्या, नीलम 61. आता नीलम 61 फक्त ऐकू नका. नीलम 61 मध्ये दोन प्रकार आहेत, फक्त नीलम 61 आणि नीलम 61 गोल्ड या दोन व्हेरायटी आहे. या दोनपैकी कोणत्याही एका व्हेरायटीची लागवड पेरणी तुम्ही करू शकता किंवा टोकन करू शकता. याच्यानंतर मित्रांनो, गवार पिकाचं पुढचं महत्त्वाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारं आणि उत्पन्न मिळवून देणारं व्हेरायटी बियाणं म्हणजे निर्मल सीड्स कंपनीचे नंदिनी. होय शेतकरी मित्रांनो, या नंदिनी व्हेरायटीची आपल्याला लागवड पेरणी किंवा टोकन पद्धतीने करायची आहे. ही व्हेरायटी सुद्धा उत्तम रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गवाराचे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारी व्हेरायटी बियाणं म्हणजे सरपंच सीड्स कंपनीचे cluster beans 201 आणि 101 या दोन व्हेरायटी आहेत.
यापैकी कोणतीही एक व्हेरायटी आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नीलम 51 व्हेरायटी ही देखील व्हेरायटी आपण कशी विसरू शकतो, याची देखील आपण लागवड करणे गरजेचे आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळवायचं आहे. त्याच्यानंतर जी पुसा नवभारत आहे या देखील गवारीच्या व्हेरायटी आपण निवड करू शकतो. त्याच्यानंतर वेस्टर्न समृद्धी असेल, BS 123 असेल, कुसुम असेल, हिनकर असेल, मंगळम 45 ही देखील जबरदस्त व्हेरायटी गवारीच्या बियाण्याची आहे. या बियाण्याची आपल्याला लागवड किंवा पेरणी करू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, टोटल या व्हिडिओमध्ये तुम्हाला 10 प्रकारच्या गवारीच्या बियाण्याची वाणाची माहिती सांगितली आहे. यापैकी कोणतेही एक वाण आपण अर्ध्या एकर क्षेत्रावर, 10 गुंठ्यावर किंवा 1 एकर क्षेत्रावर करणे, लागवड करणे तितकाच महत्त्वाचं ठरतं. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 12 महिने गवार पिकाची पेरणी किंवा लागवड करायची आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि फायदेशीर ठरलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 12 महिने शेतकऱ्याला दिवसाला किंवा एक दिवस आड 1000 रुपये ते 10,000 उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारे पीक म्हणजे गवार पीक. गवार पिकाच्या व्हेरायटी, बियाणे, वाणाची निवड करायची तर कोणती करायची या व्हिडिओमध्ये आपण सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला टॅप करा, म्हणजे जे आपले पुढचे व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. धन्यवाद.